नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज रोजी जरी बघितलं तर आपला प्लॉट हा हिरवकंच आहे, कायाशार अशा पद्धतीने झालेला आहे आणि मालसुद्धा चांगल्या प्रमाणात आहे, बोंडसुद्धा आहे. तर बघा, तर महत्त्वाचं जे काही आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकावरती लाल्या किंवा पिवळा प्लॉट असा झालेला आहे, परंतु आपला जो काही प्लॉट आहे हा हिरवा कंच आहे आणि कुठेही असा लाल्या रोग म्हणा किंवा लाल्या रोग तर येतच नाही म्हणा, कारण की तो नियोजनाचा भाग आहे, रोग म्हणूच नाही त्याला, कारण की आपलं नियोजन जर त्या पद्धतीनं असलं तरच कापूस हा हिरवागार राहतो आणि लाल्या रोग मुळात नसतोच, कारण की तो नियोजन जर आपलं चुकलं तर लाल्या रोग येण्याचे चान्सेस असते. पांढरी माशी, तुडतुडे हे पानातील रस शोषण करते आणि आपलं खत नियोजन जर योग्य नसलं तर लाल्या हा शंभर टक्के येतो. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे. जे रसशोषक कीड आहे, पांढरी माशी, याचा वेळीच आपल्याला नियंत्रण केलं पाहिजे. त्यानंतर खत नियोजन, जे काही खत पाहिजे तर महत्त्वाचं आपण एन पी के देतो, परंतु माल भराच्या वेळेस आपल्याला नत्रयुक्त खतं हे जास्त प्रमाणात दिले पाहिजे. तसंच मॅग्नेशियमसुद्धा आपण देऊ शकतो, परंतु आता नाही मिश्र खत दिलं दहा सव्वीस किंवा बारा एकसष्ट झिरो किंवा बारा बत्तीस सोळा असे जरी नाही खतं दिले तरी आपण युरिया जरी दिला तरी भरपूर प्रमाणात चांगला याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे प्लॉट हिरवा कंच आपला राहू शकतो. तर म्हणजे लाल्याचासुद्धा येण्याचे चान्स नाही राहत. तर अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करावं लागते आणि फवारणीमध्ये जे काही रसशोषक कीड असेल त्याचंसुद्धा कंट्रोल करावं लागते. ते जर नाही कंट्रोल केलं तर रस शोषण करून आपलं जे काही पानातील रस आहे तो शोषण कर, त्याच्यामुळे लाल्या येण्याचे चान्सेस आपल्या पिकावरती जास्त येतात. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर निश्चितच प्लॉट हा चांगला राहतो आणि हिरवा कंच राहतो, लाल्या येण्याचे चान्सेस कुठेही दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता पूर्ण सगळीकडे जरी बघितलं तर आपला प्लॉट हा हिरवं कंचच तुम्हाला दिसेल, पूर्ण प्लॉट तुम्हाला दिसत आहेच. ठीक आहे, तर हे बघा पूर्ण आणि या तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल समोरचा एक प्लॉट आहे, समोरच्यांचं शेती मी झूम करतो. त्यांचा जर प्लॉट बघितला तर हे बघा पिवळसरपणा दिसते, समोर दिसत असेल प्लॉट तुम्हाला समोरच्यांचा. तर हे बघा पूर्ण प्लॉट हा पिवळसर झाल्यासारखा दिसत आहे आणि जवळून जर गेलो तर जास्त प्रमाणात पिवळा आणि लाल पिवळसर पानं झालेली आहे. ठीक आहे, तर आपला हा प्लॉट बघा, तर आपला हा प्लॉट पूर्णतः हिरवं कंच काळा शार दिसत आहे. इथून एवढ्यात असा प्लॉट कोणाचाच नाही, तेवढा आपला क्वालिटी बाज असा प्लॉट हा दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता मालसुद्धा चांगल्या प्रमाणात आहे. हिरवं कंच आहे सर्वीकडे. म्हणजे क्वालिटी जर म्हटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्लॉट हा कुठंतरी पिवळा म्हणा किंवा लाल झाला आहे, परंतु आज जर आपला प्लॉट बघितला तर पूर्णतः काळाशार हिरवं कंच दिसून येत आहे.